or uh something -huh. uh -huh. प्रशांतकर असेल कोल्हापूरकर असेल किंवा आबू छत्रपती शिवरायांचा अपमान केला एकाने जिजाऊ साहेब शंभूराजांचा सा अपमान केला आणि और एकाने औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं या तिघांवर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे की सरकार म्हणून काल मागणी शिंदे साहेबांनी केली आणि तीच मागणी आज विरोधक जर करत असतील किंवा विरोधक करतात त्या मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आक्षेपारे विधान करणारी अवल्याद या महाराष्ट्रात जिवंत राहता कामा नये या मताचा मी आहे मी सरकारचा निषेध म्हणून केलेला नाहीये मी विरोधकांनी विरोधक विरोधक विरोधकांनी जे आंदोलन केलंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आहे त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सन्मानात सत्ता आणि विरोध येतच नाही सर्व विधिमंडळाचे सहकारी यांनी एकत्र ये येऊन हा मुद्दा उचलला पाहिजे राहुल सोलापूरकर सुट्टा कामान आहे आणि प्रशांत कोरडकर सुद्धा सुट्टा कामान आहे आणि अबू आदमी सुद्धा सुट्टा कामान आहे भगतसिंग कोश्यारींच्या वक्तव्याचा मी वेळोवेळीच विरोध केलेला आहे सत्ता असो नसो भगतसिंग कोश्यारींनी महात्मा फुले ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही विधान केलं होतं त्याचा सुरुवातपासून मी निषेध करत आलोय नाही झालोय मी दहा तास सहभागी होणं काय दोन मिनिट सहभागी होणार काय मी स्वतः विधान परिषदेमध्ये तो मुद्दा मांडणार आहे कोरटकरला देशद्रोहाच्या खाली अटक झाली पाहिजे आणि सोलापूरकर सुद्धा तो कोण्या संघटनेचा सोलापूरकर आहे त्याला का मोकाट सोडलं जातंय याची सुद्धा शहानिशा झाली पाहिजे